उन्हाचा दाह वाढत चालला आहे, त्यामुळे मुलांनाच काय आणि मोठ्यांना काय सगळ्यांना काहीतरी थंडगार प्यावंसं वाटतं. तेव्हा तुम्ही अशा पद्धतीने ही मँगो फ्रुटी घरच्या घरी बनवून फ्रीजमध्ये साठवून ठेवू शकतात. हवं तेव्हा काढायची आणि प्यायला घ्यायची. अगदी साधी सोपी पद्धत आहे आणि फक्त तीन साहित्य वापरून ही फ्रुटी आज आपण बनवणार आहोत. मी इथे तीन मध्यम आकाराचे आंबे घेतलेत. हापूस आंबा मी इथे वापरला आहे, तुम्ही कुठलाही आंबा इथे वापरू शकतात. जो आंबा गोड असेल छान तोच आंबा इथे घ्या, म्हणजे इथे कमीत कमी साखरेचा वापर करावा लागेल. आणि वजनी प्रमाण आंब्यांचं म्हणाल तर बरोबर पाचशे ग्रॅम म्हणजे अर्धा किलो इतके मी आंबे घेतलेत. आणि एक कच्ची कैरी घेतली, कै कैरीचं वजनी प्रमाण अडीचशे ग्रॅम. आता कैरी घेताना सुद्धा आपली गावरानची कैरी असते ना, ती न घेता ही अशा पद्धतीची तोतापुरी कैरी आपल्याला इथे वापरायची. ही वापरल्याने काय होईल, आपल्याला थोडंसंच यामध्ये टँगी फ्लेवर पाहिजे असतो तो याच्याने मिळेल आणि साखरसुद्धा खूप जास्त प्रमाणात टाकावी लागणार नाही. आता कैरी स्वच्छ धुवून त्याचं वरचं साल काढून बारीक चिरून घेतली, तीसुद्धा एका मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायची. आणि पाव कप मी इथे साखर घातली आहे. साखरेचं प्रमाण हे पूर्णपणे तुमचा आंबा कितपत गोड आहे त्याच्यावर डिपेंड करेल, थोडीफार कमी किंवा जास्तसुद्धा साखर इथे लागू शकते. आणि साखरेचं वजनी प्रमाण मी इथे शंभर ग्रॅम इतकी साखर घेतली होती. आता हे मिक्सरला अगदी बारीक मी इथे वाटून घेतलं, बघू शकता छान अशी प्युरी इथे तयार झाली आहे. आंबा केसाळ स्वरूपाचा नसल्यामुळे मी इथे चाळून घेतलेलं नाही. तुम्हाला हवं तर एक चाळण घ्या आणि त्या चाळणीने आधी चाळून घ्या आणि त्यानंतर एक जाड बुडायची कढई मी इथे गॅसवर ठेवली आणि त्यात आता ही सर्व प्युरी घातली आणि सोबतच अर्धा ग्लास पाणीसुद्धा घातलं आहे. गॅसची फ्लेम मध्यम ठेवून एकसारखं हलवत आपल्याला हे चांगलं शिजवून घ्यायचं आहे. साधारण पाच ते सात मिनटं, त्याच्यापेक्षा खूप जास्त वेळ शिजवायची गरज नाही. एक उकळी आली की उकळी आल्यानंतर एक दोन मिनटं हे बघा अशा पद्धतीने एकसारखं हलवत शिजवत राहायचं. त्याचा रंग बदलायला सुरुवात होते आणि ट्रान्सपरंट असं ती प्युरी दिसायला लागली म्हणजे ते छान शिजलंय असं समजावं. आता गॅस बंद करायचा आणि तयार ही प्युरी आपल्याला एका मोठ्या पातेल्यामध्ये किंवा भांड्यामध्ये ओतून घ्यायची. आता ही तयार प्युरी किंवा पल्प जर तुम्हाला फ्रीजमध्ये जास्त दिवसांसाठी साठवून ठेवायचं असेल, महिन्यांसाठी, तर यामध्ये दोन चमचे व्हिनेगर घालायचं आणि तुम्ही हे मिक्स करून फ्रीजमध्ये साठवून ठेवू शकतात. पण मी हे लगेचच आता बनवून घेणार आहे. अशा पद्धतीने साठवून हवं तेव्हा काढायचं आणि त्यामध्ये फक्त पाणी मिक्स करून तुम्ही हे सर्व करू शकतात. मी आता लगेचच यामध्ये एक ते सव्वा लिटर इतकं पाणी टाकून घेतलं आणि व्यवस्थित आता मिक्स करून घेते. आणि जर तुमच्याजवळ व्हिनेगर नसेल तर तुम्ही इथे अर्धा लिंबू पिळून घातला तरीसुद्धा ते प्रिझर्वेटिव्हचंच काम करतं आणि छान सहा महिने तुम्ही हे फ्रीजमध्ये साठवून ठेवू शकतात. बघू शकता मस्त घरच्या घरी अशी मँगो फ्रुटी आपली बनवून तयार झाली आहे.
फक्त तीन आंबे आणि एक कच्ची कैरी वापरून साधारण दीड लिटर इतकी ही मँगो फ्रुटी घरच्या घरी आपली इथे बनवून तयार झाली. तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा. अगदी बाजारात मिळते ना तशीच टेस्ट ह्या फ्रुटीची सुद्धा लागते, पण यामध्ये आपण कुठलंही प्रिझर्वेटिव्ह घातलं नाही. अशा पद्धतीने बनवून तुम्ही पंधरा दिवसांसाठी काहीही न मिक्स करता फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकतात आणि मुलांना हवं तेव्हा प्यायला देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.